शहादा तालुक्यातील नागाईदेवी शुगर लिमिटेड या साखर कारखान्याकडे 1300 शेतकऱ्यांचे ऊसाचे पैसे घेणे बाकी आहेत. मात्र संबंधित कारखाना चालकांकडून शेतकऱ्यांना वारंवार आश्वासनं देऊनही शेतकऱ्यांच्या ऊसाचे पैसे दिले जात नसल्याने ऊस उत्पादक शेतकरी यांनी नर्मदा बचाव आंदोलन यांच्या नेतृत्वात साखळी उपोषण देखील केले. नागाईदेवी साखर कारखान्याला शेतकऱ्यांसोबतच कामगार वाहतूक करणारे अशा अनेक लोकांचे पैसे थकीत झाले आहेत. मात्र प्रशासन देखील या गोष्टीत गांभीर्याने लक्ष देत नाही. जिल्हाधिकारी व पालकमंत्री यांना देखील वारंवार निवेदनं दिले असता काही थकीत रक्कम शेतकऱ्यांना दिली असून शेतकऱ्यांना पूर्ण ऊसाचे पैसे अद्यापही मिळालेले नाही. यावर्षी नागाईदेवी साखर कारखान्याचा सातपुडा साखर कारखानाबरोबरचा करार संपला असून शेतकरीची ऊसाची थकीत रक्कम नागाईदेवी यांच्या डिपॉझिटमधून थकीत रक्कम अदा करण्यास सांगितले असता सातपुडा साखर कारखान्याचे चेअरमन यांनी येत्या 10 फेब्रुवारी रोजी राहिलेली थकीत रक्कम देण्याचे तोंडी आश्वासन दिले होते. पण आज 15 तारीख येऊन देखील अद्याप चेअरमन यांनी थकीत रक्कम दिली नाही व याबद्दल शेतकऱ्यांशी चर्चा देखील केली नाही. येत्या 4 ते 5 दिवसात ऊसाची थकीत रक्कम न मिळाल्यास शेतकऱ्यांनी तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा आंदोलकांकडून देण्यात आला आहे. Prashna Chinha Newsसाठी कैलास सोनवणे, शहादा.
मी अरसिंग पटले, नर्मदा बचाव आंदोलनाचा कार्यकर्ता. आम्ही याचं नर्मदा बचाव आंदोलन आणि संयुक्त किसान मोर्चा या बॅनरखाली अनेक दिवसापासून, म्हणण्यापेक्षा आम्ही याचं साखळी उपोषण जवळपास 3.5 महिन्यापासून बसलेलं आहे. आणि असे अनेक वेळा आम्ही जे माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात धडक मरसाही आम्ही काढला आणि तिथं निवेदनही दिला. आणि तिथं त्या मर्शाला जिथं आमचं धरण आंदोलन चालू होता त्या स्थळी जे या नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांनीसुद्धा भेट दिली आणि त्यांच्याकडेही आम्ही अनेक वेळा पाठपुरावा केला, त्यांनाही आम्ही निवेदन दिलं. आणि असं असताना या सातपुडा तापी परिसर हा साखर कारखाना हा अर्थात नागाईदेवी शुगर प्रायव्हेट लिमिटेड यांना लीजवर दिलेले, 35 वर्षाचे लीजवर. परंतु त्यांनी अनेक दिवसापासून या शेतकऱ्यांच्या जे पेमेंटच्या संदर्भात शेतकऱ्यांनी अनेक वेळा पाठपुरावा केला, पैशाची मागणी केली, त्यांनी थोडे थोडे पैसे टाकून दिले, पुन्हा परत त्यांनी ठप्प केलं, परत शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, पुन्हा थोडे पेमेंट केलं. त्याच्यानंतर असं करत करत आजपर्यंत जवळपास 17 कोटी 20 लाख रुपये शेतकऱ्यांचे घेणं बाकी आहे. आणि आज ज्यावेळीस कारखाना सुरू करण्याच्या धर्तीवर असताना जे विद्यमान चेअरमन दीपक बापू आणि जे संबंधित नागाई शुगरचे चेअरमन यांच्या दोघांमध्ये संभाषण झाल्यानंतर, त्यांची मीटिंग झाल्यानंतर सदरच्या नागाईदेवी शुगरचा जो काही लीज होती, जे काही करार होता तो रद्द झाला असं म्हणून त्यांनी सांगितलं. आणि त्यांची मिटिंग झाल्यानंतर सदर जे विद्यमान चेअरमन दीपक पाटील यांनी जबाबदारी घेतली की जे डिपॉझिट रक्कम जी आहे ती त्याच्यातनं जे काही शेतकऱ्यांचे पेमेंट देणं बाकी आहे त्यातनं ते पैसे द्यायची कबुली केली. आणि जे येथं जेव्हा आंदोलनस्थळी जे साखळी उपोषणाच्या ठिकाणी सदर विद्यमान चेअरमन दीपक पाटील हे येऊन शेतकऱ्यांशी हितगुज केल्यानंतर त्यांनी सांगितलं की ते पैसे देण्याची जबाबदारी माझी आहे, मी पूर्ण पैसे देण्याचे मी कबूल करतो आणि मी थोड्याच दिवसांनी तुम्हाला देईन असं आश्वासित केलं. आणि जी काही तारीख त्यांनी दिली 10 जानेवारी, नाही 10 फेब्रुवारी, परंतु 10 फेब्रुवारी निघून गेले, आज 15 फेब्रुवारी येऊन गेलं, परंतु कुठल्याही शेतकऱ्यांबरोबर हितगुज किंवा संभाषण किंवा त्यांच्या चर्चा या विषयावर झालेली नाही.